माणसं फोडायची, त्यांना काही देणं घेणं करायचं आणि सत्ता हातामध्ये घ्यायचा प्रयत्न करायचा. त्यांनी केलं तर केलंच, पण आमच्याही पक्षाचे काही लोक, अजित पवार आणि बाकीचे लोक त्याच्यामध्ये सहभागी झाले आणि त्या सहभागी होण्यामध्ये तुमच्या तालुक्याचा आमदारचा सुद्धा उद्योग होता, ही गोष्ट आता स्पष्ट झालेली आहे. आणि त्यांनी हे राज्य हातामध्ये घेतलं. उद्धव ठाकरेंच्या सारखा एक सत्पुरुष माणूस राज्याच्या हिताच्यासाठी कष्ट करू इच्छिणार, त्यांच्या हातातली सत्ता त्यांनी काढून घेतली. तो कालखंड अडचणीचा होता, कोरोनाचं संकट होतं आणि अशा संकटाच्या काळामध्ये महाराष्ट्राला या संकटातून वाचवायला.